आपण बघतोय प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि रणधुमाळी चालू असताना आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु काल परवा मी सतत सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय, विरोधी जे लोक प्रचार करतात की आप्पा या ठिकाणी आले नाहीत, 10 वर्ष आप्पा आम्हाला दिसत नाहीत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मला जाहीरपणे सांगायला पाहिजे की या भारताच्या नकाशावरती तुंगी गाव कोणाला दिसत नव्हता. अनेक या ठिकाणी लोकप्रतिनिधी होऊन गेले, अनेक पदाधिकारी या ठिकाणी काम करत आहेत. मी विरोधकांची एक गोष्ट सांगतोय, कारण त्यांना कधी तुंगी गाव दिसत नव्हतं, परंतु खासदार आप्पा आणि महेंद्र शेठ यांच्या माध्यमातून तुंगी गावाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आज आपल्या महायुतीच्या माध्यमातून मित्रांनो झालेलं आहे. म्हणून माझ्या विरोधकांना सांगणं आहे की आपण मांजरासारखं अंध होऊन दूध पिऊ नये. आपल्या तालुक्यामध्ये असलेल्या तुंगी गाव तुम्हाला दिसलं नाही, परंतु मावळात राहून आपण ते दिसलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपली सर्वांची जबाबदारी आहे की आपण भरघोस मताने निवडून देऊन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र शेठ मोदी यांचं हात बळकट करायचा आहे. 400 पारमध्ये आपला खासदार हा जायलाच पाहिजे. आणि मित्रांनो, देशाच्या पंतप्रधानपदी मोदी का पाहिजे त्याचं कारण मित्रांनो तुम्हाला सांगतोय. काँग्रेस गव्हर्नमेंटच्या काळामध्ये जो भ्रष्टाचार होत होता त्याला आळा घालण्याचं काम मोदींनी केलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यांकडे मोबाईल आहे, तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. देशाची लोकसंख्या ही 140 करोडपर्यंत आमदार साहेब असेल, परंतु काँग्रेस गव्हर्नमेंटच्या काळामध्ये 2011 साली झालेली जनगणनेमध्ये 125 करोड, 130 करोड लोक देशाची लोकसंख्या होती, परंतु काँग्रेसच्या हिशोबाप्रमाणे ती 250 करोडपर्यंत होती. त्याचं कारण 6.5 करोड रेशनिंग कार्ड, प्रत्येकी 10 नावं असलेला एक रेशन कार्ड, 6.5 रेशन कार्ड हे डुप्लिकेट बनवलेले होते. एकट्या ममता बॅनर्जीकडे पश्चिम बंगालमध्ये 2.5 ते 2.75 करोड रेशन कार्ड हे डुप्लिकेट सापडलेले होते. आधार कार्ड लिंक केल्या केल्या 6.5 करोड रेशन कार्ड डुप्लिकेट हे बाद झाले. मित्रांनो, एका रेशन कार्डवरती जर 10 नावं असतील तर 6.5 करोड गुणिले 10 म्हणजे 65 करोड ही डुप्लिकेट नावं होती. आणि आपण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, प्रत्येक व्यक्ती गहू हे 5 किलो दिले जातात. जर 10 लोक जर रेशन कार्डवरती असतील तर प्रत्येक रेशन कार्डला 50 किलो गहू हे खोटे लोकांना जात होते, डुप्लिकेट लोकांना जात होते. आणि म्हणून केंद्र सरकारच्या माध्यमातून 27 रुपये सबसिडी हे केंद्र सरकार भरते आणि 3 रुपये हे आपल्याला त्या धारकांना भरावं लागते. म्हणून मित्रांनो, 130 रुपये हे शासन भरतंय आणि उरलेले 30 रुपये, 120 रुपये शासन भरतंय आणि 3 रुपयाप्रमाणे आपण भरतोय. मित्रांनो, विचार करा, 65 गुणिले, फक्त गव्हाचा हिशोब सांगतोय, 65 करोड गुणिले 120 रुपये हे प्रति महिन्याला लाखो करोडो रुपये हे मोदींच्या, लाखो करोडो हजार करोड हे मोदींच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या देशाचे वाचलेले आहेत. मित्रांनो, म्हणून माझी विनंती आहे की पारदर्शी कारभार चालवण्यासाठी या देशामध्ये फक्त नरेंद्र मोदीच पाहिजेत.
आणि आज त्यासाठी आपण तेच पैसे बघतो, इन्फ्राचं काम एवढ्या जोरात चालू आहे, दिवसाला 100 किलोमीटरचा रोड रस्ते बनतात. ही फक्त भ्रष्टाचारमुक्त भारताची सुरुवात झाल्यामुळे या गोष्टी होत आहे. कारण जे पैसे काँग्रेसच्या घशामध्ये जात होते ते आता सर्वसामान्य लोकांच्या सुविधा सुखसुविधासाठी येत आहेत. जनधन योजनेच्या माध्यमातून आपण बघतोय, थेट नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 1 रुपया कुठं कमी न होता सरळ शेतकऱ्यांच्या हातामध्ये, खात्यामध्ये ते पैसे जातात मित्रांनो. म्हणून या ठिकाणी विनंती आहे, सर्व पदाधिकाऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या हितासाठी नरेंद्र साहेब मोदी हे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत, यासाठी सर्व माझ्या मी युवा सेनेच्या सर्व माझ्या शिलेदारांना विनंती करू शकतो. शिवसेनेसाठी खासदार साहेब, जिल्हा प्रमुख आहेत, आमदार साहेब आहेत, परंतु माझ्या सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय की मतदानाचा टक्केवारी वाढवा. मतदानाची टक्केवारी वाढली तर विकासाचा गतीसुद्धा आमदार साहेब वाढवतील, एवढं मी आमदार साहेबांच्या वतीनं आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.